नमस्कार, ही आहे गरजवंत मराठ्यांची 5 स्टार हॉटेलमधली आंघोळीची व्यवस्था. आपण सगळे पाहत आहोत. तर काही जे म्हणतात ना की हाक्यासारखे कुत्रे की मराठ्यांच्या आरक्षणाच्या लढ्याला रसद पुरवली जाते, 15 लाख 20 लाख रुपये आमदारा खासदाराकडून दिले जाते, त्यांना या ठिकाणी मी सांगू इच्छितो की हे आहेत गरजवंत मराठे आणि ही आहे त्यांच्या आंघोळीची व्यवस्था. I think सकाळचे 4 वाजलेले आहेत. सध्या हा 4 वाजताचा व्हिडिओ काढतोय मी आणि 4 वाजता हे बोरचं जे पाणी येत आहे ना, त्या बोरच्या पाण्याने आंघोळ करतायत ते गरजवंत मराठे. त्यामुळं आपण म्हणजे इथं सांगण्याची म्हणजे हे सांगायचा मुद्दा हा यामधनं की इथे राहण्याची व्यवस्था कोणत्या तरी एका मंदिरामध्ये केलेली आहे. मंदिर आहे पारनेर येथील एक हरिहरेश्वर मंदिर आहे आणि त्या मंदिरामध्ये सकाळी उठल्यानंतर मराठा बांधव या ठिकाणी आंघोळ करत आहेत. ही कोणती 5 स्टार हॉटेल नाहीये किंवा गरम पाण्याची व्यवस्था नाहीये. तर या ठिकाणी जे बोरचं ताजं गरम पाणी, गरम म्हणता येईल, बोरचं जे पाणी आहे आत्ताच बाहेर आलेलं, चालू बोरच्या पाण्यामध्ये या ठिकाणी मराठा बांधव आंघोळ करत आहेत. आणि त्यामध्ये जर तुम्ही पाहिलं असेल तर ते आजोबा, त्यांचं वय किती झालेलं आहे आपण त्यांच्यासोबत नंतर बातचीत करणारच आहोत, पण एवढं वय झालेलं असून सुद्धा इतक्या सकाळी गार पाण्याने या ठिकाणी ते आंघोळ करतायत. त्यामुळं ज्यांना असं वाटतंय ना की हा जो लढा आहे या लढ्यासाठी कोणीतरी पैसे देतं, काय न होतं बाय न होतं, तर त्यांच्यासाठी हा खास करून मुद्दा म्हणून हा व्हिडिओ दाखवायचा आहे. हे आहेत गरजवंत मराठे आणि या ठिकाणी गार पाण्यानं सकाळी सकाळी या ठिकाणी ते आंघोळ करतायत. आणि मराठे कोणतंही काम पवित्र, जे खास करून जे म्हणतात ना हिंदू समाजामध्ये विघ्न आणण्या, हिंदू सणांमध्ये विघ्न आणण्यासाठी मराठे मुंबईला येतात, तर त्या सगळ्या हरामखोराला सांगू इच्छितो की आम्ही कोणतंच काम आंघोळीशिवाय करत नाहीत. मग ते आम्ही हिंदूचा सण असो किंवा कोणताही काही असो, नॉर्मल दिवस असो, आम्ही आंघोळ केल्याशिवाय घराच्या बाहेर पडत नाही. ते गरजवंत मराठे आहेत आणि त्यामुळे तुमच्या विघ्न आणण्याची गोष्टच करू नका. आणि आम्ही आंघोळ केल्याशिवाय घराच्या बाहेर पडत नाही. ते तर सणासुदीचे दिवस आहेत, मग ते पाणी असो, गरम असो, गार असो किंवा बर्फ असो, मराठी मात्र आंघोळ करूनच या ठिकाणी बाहेर पडत असतात. त्यामुळे तुम्ही चिंता करू नये. हे गरजवंत मराठे आहेत आणि पाहत कशा पद्धतीने त्यांच्या आंघोळीची व्यवस्था आहे ते आपण सगळेजण पाहतोय. काही मराठा बांधव आताशी उठतायत, तर बघू शकता. तुर्तासा थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा.